नमस्कार, मी शरयू. अभिवाचिका या माझ्या नव्याने सुरू होणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. अभिवाचिकाच्या निमित्ताने मी तुम्हा सगळ्यांसमोर अशा काही साहित्यकृती मांडू इच्छिते ज्यात जात, वर्ण, वर्ग, वर्चस्व, पुरुषप्रधानता, शोषण या सर्वांचा अगदी खराखुरा चेहरा आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला गेला आहे आणि त्याचसोबत या साहित्यकृतींमधून न्याय, समता, मानवता या मूल्यांची रुजवणूक करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. खरं तर आज 1 ऑगस्ट, लोकशाहीर, कथाकार, कादंबरीकार अण्णा भाऊ साठे यांची आज जयंती. अण्णा भाऊ साठे यांनी आपल्या लेखनातून शोषित, पीडित आणि तळागाळातल्या श्रमजीवी माणसांचे चित्र रेखाटले. अण्णा भाऊ साठे यांनी लिहिलेल्या 35 कादंबऱ्यांपैकी 16 कादंबऱ्या ह्या नायिकाप्रधान आहेत. स्त्री जीवनाचा संघर्ष, समस्या, स्त्रियांचे विविध प्रश्न त्यांनी आपल्या स्त्रीप्रधान कथा कादंबरीतून मांडलेले आहेत. अण्णा भाऊ साठेंनी त्यांच्या साहित्यकृतींमधून अन्यायाला, पुरुषसत्ताक व्यवस्थेला विरोध करू पाहणाऱ्या, विरोध करण्याचे धाडस करणाऱ्या नायिकांचे चित्र रेखाटले आहे. त्यांच्या प्रत्येक कथेतील, प्रत्येक कादंबरीतील नायिका साहसी आहे. रडणाऱ्या आणि कुढणाऱ्या नाही, तर लढणाऱ्या आणि संकटातून मार्ग काढणाऱ्या आहेत. मानवतावाद आणि समानता या स्त्रीवादाच्या दोन वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी त्यांच्या कथा कादंबरीतील नायिकांमध्ये दिसून येतात आणि त्यांच्या नायिकांचे, प्रत्येक नायिकांचे ते एक माणूस म्हणून चित्रण करतात. अण्णाभाऊंनी लेखन केलेल्या काळाचा विचार करता त्यांचं हे स्त्री चित्रण, स्त्री नायिकांचं चित्रण खूपच धाडसी, पुरोगामी किंवा आधुनिक असं म्हणता येण्यासारखं. आवडी या त्यांच्या कादंबरीतून देखील समाजातील पुरुष प्रधानता ठळकपणे अधोरेखित झालेली आपल्याला दिसून येते. घरंदाजपणाच्या नावाखाली सरंजामशाही वृत्तीचा भाऊ आपल्या सुंदर तरुण बहिणीचे लग्न फेफरे येणाऱ्या पाटलाच्या मुलाशी करून तिचे जीवन उद्ध्वस्त करतो. फसवणूक झालेली ही आवडी रडत व कुढत न बसता, नशिबाला दोष न देता स्वतंत्रपणे निर्णय घेऊन खालच्या जातीतील धनाजी रामोशाच्या घरात येऊन राहते. यामुळे घराण्याची प्रतिष्ठा लयास गेली म्हणून आवडीचा भाऊ नागोजी बहीण सारजाच्या मदतीने आवडीचा खून करतो, असं या कादंबरीचं कथानक आहे. या कादंबरीतील मला आवडलेला एक उतारा मी तुमच्यासमोर प्रस्तुत करते. सारजानं घाई केली. निवद एका ताटात भरला आणि म्हणाली, आवडू चल, माझ्या सासऱ्याला निवद दाखवून ये, मग जेवू. तुझा मेहुणा आज येणार नाही. आवडी काहीच बोलली नाही. ती गुमान उठून सारजाबरोबर रानात निघाली. गाव जेवला होता. काही लोक जेवून ढेकर देत होते. कुणी दातात काटकं घालून दात टोकरत होतं, कुणी जेवणाची तयारी करत होतं आणि सारजा आवडीला घेऊन रानात निघाली होती. त्या दोघी एकामागे एक चालत होत्या. आवडी सारखा पाय उचलत होती, कारण सारजा सारखी पळत होती. तिला भयंकरच घाई झाली होती, त्यामुळे आवडीलाही पळावंच लागत होतं.
तिनं पायात चपला घातल्या होत्या. हिरवं रेशमी लुगडं नेसून त्याच्या मिऱ्याचा घोळ तिनं डाव्या हातानं उचलून धरला होता आणि सारजामागे ती चिकाटीनं चालत होती. क्षणोक्षणी वळून गावाकडे पाहत होती. निर्जन भेसूर रान पाहून ती भ्याली होती आणि मनात खचत होती. सारजा ओढीनं चालत होती. ती मागे वळूनही पाहत नव्हती. सासऱ्याला निवद दाखवण्याची हिला एवढी कसली घाई झाली आहे त्याचा आवडीला नवल वाटत होतं. आणि सारजाला कसली तरी भयंकर घाई झाली होती. ती पिसाट पुढं होऊन पळत होती आणि तिच्या मागून आवडी ओढली जात होती. एका बांधावर आंब्याचं एक प्रचंड झाड उभं होतं. त्याच्या सभोवती काळी जमीन पसरली होती आणि त्या झाडाखाली गडद काळोख जमला होता. आसपास कुणी नव्हतं. सर्वत्र सामसूम होती. सारजा त्या आंब्याखाली येताच थांबली. तिनं निवद खाली ठेवला, कापूर पेटवला आणि डोकं टेकून ती पाया पडली. आणि त्या आंब्याच्या ओल सावलीतून नागू गपकन पुढं आला. त्याच्या हातातली कुऱ्हाड लकाकली. नागूला पुढं पाहताच आवडी भयभीत झाली. तिला हुडहुडी भरली. क्षणाने ती थरथर कापू लागली. ती भरकन मागं सरून सरजा मागे दडून म्हणाली, अक्का हे काय? आणि क्षणात सारजा निर्दय झाली. म्हणाली, माहेरच्या नावाला डांबर फासणाऱ्या दुष्टे, हेच तुझं पाप आहे. आता भोग. तिनं आवडीचा हात धरून तिला नागू पुढं लोटली.